नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आहे मुंबईची चाल. इथे लोक आहे ना छोट्या छोट्या रूममध्ये पण एकदम आनंदात राहतात. मुंबई शहरामध्ये स्वतःचं घर असणं खूप गरजेचं आहे. ज्यांचं घर नाही त्यांना भाड्याने राहावं लागतंय. पण भाडं पण मुंबई शहरामध्ये खूप म्हणजे खूपच जास्त आहे. जसं छोट्याशा कमऱ्याचं पण भाडं पाच, सहा, सात हजार असं आहे. इथं मी पण भाड्यानेच राहतोय चालीमध्ये, बघू शकता तुम्ही. ही आहे मच्छीवाली ताई. ही खूप मच्छी महाग देते, पाचशे किंवा हजार रुपयाला देते मच्छी. इकडेच मी पण भाड्याने राहत आहे छोट्याशा रूममध्ये. माझं भाडं रूमचं आहे सध्या सहा हजार रुपये. कारण आता काय करणार, स्वतःचं रूम नाही म्हणजे मुंबईमध्ये भाड्यानेच राहावं लागतंय. मुंबईचं भाडं तुम्हाला माहितीच आहे कसं आहे, महागाई खूप वाढलेली आहे. चालीमधलं घर कसं असतं ते मी तुम्हाला दाखवतो. मी पण इथेच राहतो आहे, बघू शकता तुम्ही. हा समोर एक मच्छीवाला बसलेला आहे, मच्छी विकतोय. हा पण सेम थोडी महाग कोणी थोडी स्वस्त विकतो मच्छी तो. बघू शकता तुम्ही आज चाल.